नमस्कार, मी निकिता, आपल्या Hello Kitchenमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज पिठलं भाकरी कशी बनवायची हे आज या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. चला तर मग पिठलं भाकरी बनवायला सुरुवात करूया. तर आपल्याला सर्वप्रथम तेल टाकून त्यात जिरी आणि मोहरी टाकायची आहे आणि कांदा भाजायला घ्यायचा आहे. कांदा चांगला लालसर भाजला पाहिजे. मस्तपैकी कांदा हलवून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे कांदा भाजला पाहिजे. लसूण आणि मिरची बारीक करून घ्यायची आहे आणि ते भाजायला टाकायचे आहे. छानपैकी सगळं हलवून घ्यायचं आहे आणि त्यात 1 चमचा हळद टाकायची आहे. हळद आणि बाकीचे सर्व साहित्य हलवून घ्यायचे. मस्तपैकी हलवून झाल्यानंतर त्यात लागेल तसे पाणी ओतायचे आहे. पाणी थोडंसं कोमट झाल्यानंतर त्यात बेसन टाकून घ्यायचे. मीठ टाकायचे, लागेल तसेच मीठ पण टाकायचे. बेसनही लागेल तसेच टाकायचे. आपल्या घरात जसे बेसन आवडत असेल त्याप्रमाणे बेसन टाकायचे. पातळ घट्ट जसे बेसन लागेल तसं करायचे. मस्त अशा गाठी फोडून घ्यायच्यात. डायरेक्ट पाण्यामध्ये टाकण्याची पद्धत ही नवीन आहे. असं बेसन कधीच टाकत नाहीयेत. खालीच आधी पाण्यात कालवून घेतात वेगळ्या भांड्यामध्ये आणि नंतर ओततात. ही पद्धत नवीन आहे. अशा पद्धतीने केल्यानंतर बेसन आपले सोप्या पद्धतीने होते. भांडे पण जास्त खरकटी होत नाहीयेत. झाकून ठेवून एकदा हलवून घ्यायचे. आपले बेसन आता तयार आहे. एकदा थोडा वेळ झाकल्यानंतर होते. पाहू शकता किती छान पद्धतीने आपले बेसन दिसते. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.